नमस्कार. एकतीस जानेवारीची मनवेल येथील विशेष रिपोर्टर गोकुळ कोळी यांनी थोरगव्हाण गावात दारूबंदीसाठी महिलांनी घेतलेल्या रुद्र अवताराची दिलेली विशेष बातमी. थोरगव्हाण या गावात ग्रामपंचायतने आयोजित केलेल्या ग्रामसभेत अवैध दारू विक्री गावातून कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी करीत त्याचा ठराव करण्यात आला. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, police पाटील व महिलांनी थेट दारू विक्रेत्यांच्या घरावर जाऊन मोर्चा काढला आणि त्यांना शांततेत समज दिली. तातडीने दारू बंद केली नाही तर मोठा उद्रेक घडेल अशी तंबी देखील दारू विक्रेत्यांना देण्यात आली. शांततेच्या मार्गाने समज दिली जात आहे म्हणून तातडीने दारू बंद करा असे संतप्त महिलांनी सांगितले आहे. बुधवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता ग्रामसभेतून या महिलांनी दारू विक्रेत्यांकडे मोर्चा नेला होता. थोरगव्हाण तालुका yawal या ग्रामपंचायतची बुधवारी ग्रामसभा होती. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच मनीषा समाधान सोनवणे या होत्या. ग्रामसभेत ग्रामसेवक भरत पाटील यांनी अजेंड्यावरील विषय मांडले. तेव्हा महिलांनी ग्रामसभेत गावात सुरू असलेली हातभट्टीची दारू, पन्नीची दारू, देशी विदेशी दारू कायमस्वरूपी बंद करण्यात यावी अशी मागणी केली आणि या संदर्भातील निवेदन महिलांनी सरपंच मनीषा सोनवणे यांना दिले. नंतर संतप्त महिलांनी तेथून थेट दारू विक्रेत्यांच्या घरावरच मोर्चा नेला आणि त्यांना समज देऊन दारू विक्री तात्काळ बंद करा, अन्यथा आम्ही police स्टेशनला जाऊन कारवाईची मागणी करू अशी तंबी दिली. आज शांततेत मोर्चा काढून समज दिली आहे. जर दारू बंद केली नाही तर मोठा उद्रेक होईल असा इशारा महिलांनी दिला. गावात चार ठिकाणी अवैध हातभट्टीची पन्नीतील दारू, देशी विदेशी दारू राजरोसपणे विक्री होत होती. तेव्हा या महिलांनी सर्वांनाच समज दिली आहे. तेव्हा महिलांनी अशा प्रकारे दारूबंदी विरुद्ध भूमिका घेतल्याने अवैध दारू विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
हा करू येईन ना बरोबर आता. हा ना हा ना बरोबर येईन ना. बागे बागे घे. या जा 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 जा. yawal news जाईन ते मुताड नको तानू तरी.
लढायला आल्या या बाया. हो, कालदीपासून नको पाहिजे. आणि कालदी जर असली तर डायरेक्ट या बाया वाणका घिसन येते.
मी काय म्हणतो, आता जे होते ते नाही येते.
तू एक काम आहे आता तरी काम जातोय ओके.
आतापासून बंद, नाही, जर तुम्ही गावात ऐकलं तर मग आम्ही पोलिसांचं बी जाणार नाही, गुन्हे
बंद. आतापासून.
कोणावर गुन्हे बी दाखल होणार नाही.
police आहे आता. हा, जर तुम्ही हा विषय जो आहे ना आता, हे आम्ही समजायला आता विषय बंद आहे.
हे आता समज आहे.
इतक्या बाद आहे.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.